नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक असे तब्बल 413 मतदान केंद्रांची निर्मिती केली आहे. मात्र नेहमीप्रमाणेच अनेक मतदारांना नावं शोधण्यासाठी तारांबळ उडाल्याचं, त्यामुळे गर्दी झाल्याचं चित्र काही ठिकाणी दिसून आलंय. सकाळपासूनच मतदारांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे मतदान केंद्रावर गर्दी दिसत होती, तर मतदान केंद्राजवळ उमेदवारांचे समर्थक मतदान प्रक्रियेसाठी मतदारांना मदत करत होते. काही समर्थक मतदारांना जय श्रीराम करत होते, दुसरे समर्थक एकच नंबर असं बोर्ड दाखवत होते. आमने सामने असलेले समर्थक मात्र आपापल्या कामात व्यस्त होते. कुठे वोट जिहाद तर कुठे आघाडीच्या फतव्याची चर्चा असतानाच स्वर बाबा नगरात मात्र प्रकाश लोंढे के लिए हमारा वोट कमल को असा उत्स्फूर्त प्रतिसाद चाचांनी दिला.
लोंढे के लिए, प्रकाश लोंढे के लिए, प्रकाश लोंढे के लिए हिंदी पिंजारी करना वोट कमल को है.
विधानसभा 2024 मधील लोकशाहीचा हा उत्सव निर्विघ्न तसेच उत्स्फूर्तपणे पार पाडण्यासाठी बूथ बंदोबस्त, इमारत बंदोबस्त तसेच मतदान केंद्रापासून 100 मीटरवरही बंदोबस्त अशा तीन टप्प्यात पोलीस अधिकारी, अंमलदार, अर्धसैनिक बलाचे जवान, राज्य राखीव दलाचे जवान, गुजरात सशस्त्र पोलीस दलाचे जवान, होमगार्ड आदींची कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे.